नुकत्याच मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालेली कोठारी इंटरनॅशनल स्कूल ॲडमिशन घेणाऱ्या नागरिकांची फी आणि डोनेशनच्या नावाने लूट करीत असल्याची माहिती नागरिकांनी कोकण संध्याशी बोलताना दिली आहे. कोठारी स्कूलला मान्यता आहे का? शाळेत CCTV लावलेत का? शाळेला ग्रिल लावले आहेत का? तसेच पालकांचे उत्पन्न विचारण्याचा कोणताही शाळेला अधिकार नसताना कोठारी शाळा व्यवस्थापन मात्र पालकांचे उत्पन्न का विचारत आहे, असा सवाल देखील नागरिकांनी उपस्थित केला असून लवकरच या शाळेच्या मनमानी कारभाराविरोधात पालक आक्रमक आंदोलनाचा पवित्रा घेणार असून कायदेशीर मार्गाने देखील शाळेची योग्य चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिक्षण मंत्री यांच्याकडे करणार असल्याचे पालकांनी सांगितले आहे.
त्याचं सगळं स्ट्रक्चर त्या स्कूलनी मला मागच्या 2-3 दिवसापूर्वी दिलेलं आहे. ज्यावेळेस की आम्हाला असं समजलं की एका वर्षभरापूर्वी कोठारी इंटरनॅशनल स्कूल ही करंजाडेमध्ये ओपन होणार आहे. करंजाडेमधल्या सगळ्या लोकांना चांगलं वाटलं की कारण की करंजाडे व्यतिरिक्त म्हणजे करंजाडेतल्या लोकांना दूर दूर ॲडमिशनसाठी जायला लागायचं, जसं की पनवेल वगैरे, खारघर, तळोजापर्यंत वगैरे लोकं जायचे. मग ज्यावेळेस की आम्हाला समजलं करंजाडेमध्ये स्कूल होते, खूप आनंदी झाले. आणि 2-3 महिन्यापूर्वी ज्यावेळेस की करंजाडीच्या एका ठिकाणी एक यात्रा लागली होती, त्या ठिकाणी कोठारी इंटरनॅशनल स्कूलचा एक स्टॉल लावलेला होता. त्याच्यामध्ये ॲडमिशनच्या संदर्भामध्ये वगैरे माहिती देण्यात येत होती आणि त्यावेळेस फक्त पॅरेंट्सकडून फॉर्म भरून घेतले जायचे. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला फॉर्म तर भरून घेतले, पण फीसची माहिती दिली नाही. ते असे बोलले की आम्ही तुम्हाला 2-3 महिन्यानंतर किंवा डिसेंबरपर्यंत वगैरे सांगूत की फीस वगैरे काय असेल वगैरे ते. पण त्याही वेळेस आम्हाला काही सांगितलं नाही. डायरेक्ट ज्यावेळेस की आता 18 तारखेला 18 जानेवारी 2024ला त्यांनी स्कूलचं ओपनिंग केलं, तोपर्यंत पॅरेंट लोकांना काही एक फीसची माहिती होऊ दिली नाही आणि त्यांनी सांगितलं 18 तारखेला तुम्हाला फीसची वगैरे सगळी माहिती देण्यात येईल. मग ज्यावेळेस आम्ही 18 तारखेला ओपनिंगला गेलो, त्यावेळेस आम्हाला एक फीसचं अशा पद्धतीचं स्ट्रक्चर दिलं गेलं आणि हे स्ट्रक्चर सगळं पाहून पॅरेंट्स अक्षरशः शॉक झाले की नेमकं हे आहे तरी काय. म्हणजे करंजाडेमध्ये एकंदरीत सर्वसामान्य लोक राहतात, यांना परवडणारी ही फीस बिलकुल नाही आहे. कारण की ही फीस म्हणजे आवाक्याच्या बाहेर आहे. जवळपास ही टोटल फीसचं एकंदरीत स्ट्रक्चर सांगतो. ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायला जाऊत आम्ही, रजिस्ट्रेशन चार्जेस आहे 2000 रुपये, मग ते रिफंड आपल्याला भेटणारच नाही. ॲडमिशन फी असा उल्लेख केलेला आहे ह्याच्यामध्ये, त्याच्या अंडर 70,000 रुपये ते काढतायत. आणि त्याच्यानंतर कॉशन मनी 20,000 रुपये ही जी रिफंडेबल आहे, ही सांगतायत की आम्हाला ज्यावेळेस तुमचा मुलगा वगैरे किंवा ॲडमिशन वगैरे तुम्ही कॅन्सल कराल किंवा स्कूल सोडाल, त्याच्यानंतर तुम्हाला भेटली जाईल. जसं की आपण एखादं घर रेंटवरती घेतो, सिक्युरिटी डिपॉझिट वगैरे म्हणून जे घेतात ना, त्या पद्धतीचं आहे. एकंदरीत या फीजचा जर आकडा काढला तर जवळपास 90 आणि 92,000 रुपये हे यांनी आम्हाला सांगितले की वन टाईम तुम्हाला पेमेंट करायचं आहे. याच्यामध्ये ॲडमिशन फी असा एकच उल्लेख शब्द टाकलेला आहे त्यांनी, पण त्याच्या अंतर्गत एक शब्द त्यांनी रोखून ठेवलेला आहे तिथे आणि तो आहे डोनेशन. म्हणजे डोनेशनच्या नावाखाली ते ॲडमिशन फी म्हणून 70,000 रुपये, वरून कॉशन फी 20,000 रुपये आणि ॲडमिशन रजिस्ट्रेशन चार्जेस ही 2,000, असे 92,000 एकदाच घेत आहेत. त्या व्यतिरिक्त टर्म फीस नावाचा एक प्रकार आहे जो की 2 टर्ममध्ये दिला जाणार, दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या नंतर. त्याच्यामध्ये ग्रेड वाईज म्हणजे नर्सरीपासनं ते ग्रेड 7वी 8वीपर्यंत, यांनी सांगितलं की 7वीपर्यंत आमचं स्कूल ओपन होणार आहे ह्या टायमिंगला आणि दरवर्षी एक एक ग्रेड वाढत जाणार, जसं जसं की 7वी यावर्षी, त्यानंतर दुसऱ्या वर्षी 8वी, अशा पद्धतीनं. मग ह्या पद्धतीने त्यांनी 2 टर्ममध्ये फीस दिलेली आहे. ती 13,000 म्हणजे जवळपास 13,700पासनं 19,200 रुपये आहे. हे 2 टर्ममध्ये द्यायचे. आणि त्याच्या व्यतिरिक्त क्वार्टरली तुम्हाला जर पे करायचं झालं मंथली तसंही देऊ शकता, क्वार्टरली आहे, इयरली आहे. हे एकंदरीत जवळपास जातं 84,000 रुपयापासनं ते 11,000 1,18,200पर्यंत. म्हणजे एकंदरीत जर फीजचं कॅल्क्युलेशन केलं म्हणजे ह्यांची जे काही रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत, ॲडमिशन फीस आहे, कॉशन फी आहे, टर्म फीस आहे आणि त्याच्यानंतर ट्युशन फी नावाचा जो प्रकार आहे, याला सगळं कॅल्क्युलेट केलं तर जवळपास 2,30,000 ते 35,000पर्यंत ही फीस जाते. तर माझा हा प्रश्न आहे की सर्वसामान्य नागरिक जो की करंजाडीमध्ये राहतो ही एकंदरीत फी पे करू शकेल का? आणि याच्यामध्ये फक्त फीचा आकडा दिलेला आहे, या आकड्यामध्ये तुम्ही आम्हाला सर्व्हिस काय देणार आहेत, म्हणजे काय काय मुलांना भेटणार ह्याच्यामध्ये एखाद्या क्लासमध्ये. जसं की, आणि हा विशेष गोष्ट म्हणजे ही फीस नर्सरीपासून आहे. नर्सरी जो की क्लास फक्त 2 ते 3च तास चालू शकतो आणि इतर जे क्लासेस आहेत 7 ते 8 तास चालतात. नर्सरीतल्या मुलांना 7 म्हणजे हे एवढी फीस तुम्ही का मागताय, तुम्ही सर्व्हिस नेमकी काय देताय? त्याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटचा असा एक नियम राहतो की RT अंतर्गत वगैरे ॲडमिशन वगैरे ते देखील दिले जातात, बरोबर आहे. आम्ही ज्यावेळेस चौकशी केली की RT अंतर्गत ॲडमिशन होणार आहेत का, त्यावेळेस सांगितलं RT अंतर्गत ॲडमिशन होणार नाही आहे आता यावर्षी तरी. पण त्यांनी असा उडवाउडीचं एक उत्तर दिलं की पुढच्या वर्षीपासून काहीतरी चालू करू. पण याची काय गॅरंटी, ज्यावेळेस की तुम्ही मनमानी कारभार करता, एवढी फीस मागता यावर्षी, आणि ही ज्यावेळेस पॅरेंट द्यायला तयार होईल त्यावेळेस त्यांची दादागिरी वाढू शकते त्याच्यामधनं. आणि सर्वसामान्य पॅरेंट, माझ्यासारखा सर्वसामान्य पॅरेंट तो दारात उभा करू देणार नाही आहेत. म्हणून आमची अशी मागणी आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी स्वतः ऑब्झर्व केलेले आहे की पहिली ते चौथीपर्यंत एका क्लासमध्ये 25 ते 30 विद्यार्थी राहतात. तर एक टीचर, मेन टीचर जी राहते ती पूर्ण वर्ग किंवा पूर्ण वर्गातले विद्यार्थी हँडल करू शकत नाही. तर त्या नियमानुसार जर एवढी फीस घेतली जाते तर 2 टीचर असणं गरजेचं असतं. म्हणजे त्याला असिस्टंट टीचर बोलतात. दुसरी जी टीचर राहते तिला असिस्टंट टीचर किंवा EF असं बोललं जातं. EF म्हणजे एज्युकेशनल फॅसिलिटेटर किंवा बडी टीचर, असे वेगवेगळे शब्द प्रत्येक स्कूलमध्ये वापरले जातात. तर ती एज्युकेशनल फॅसिलिटेटर असेल किंवा असिस्टंट टीचर असेल, तीच अपॉइंट केली जात नाही आहे. मग ही फीस घेताय काय, मुलांना सर्व्हिस काय देताय? मग एकटी टीचर ह्या सर्व मुलांना सांभाळू शकेल का? एखाद्या वेळेस मुलाला बाथरूमला जायचं असतं, टॉयलेटला जायचं असतं, मग ती टीचर, मेन टीचर क्लास सोडून वगैरे ती घेऊन जाईल का? बाहेर दीदी किंवा मावशी राहते तिच्याकडे सोपवेल का वगैरे, पूर्ण क्लास डिस्टर्ब होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त अजून एक दुसरी गोष्ट अशी की सर्व्हिस म्हणजे काय, मुलांना सर्व्हिस काय देताय, मुलांची सिक्युरिटी म्हणजे काय. ज्यावेळेस मी इमारतीचा सगळा सर्वे केला, पाहिलं तर काय इमारतीला फक्त विंडो आहेत आणि त्या ओपन आहेत, त्याला ग्रिल वगैरे नाही आहे, मग मुलांची सेफ्टी काय?
मग मुलांची सेफ्टी ज्या दृष्टिकोनातून आम्ही पाठवतो, ज्या आपण स्वतःच्या घरामध्ये बघत राहतो, स्वतःचं घर ज्यावेळेस तयार करत राहतो तर ग्रिल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः बसवून घेत राहतो किंवा ओनरला वगैरे बसवण्याचा प्रयत्न करत राहतो, जसं की रेंटवरती आपण राहतात किंवा ओनर जरी राहिलो आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत राहतो. आपण दुसऱ्याच्या हवाली आपला मुलगा करतोय, मुलगी करतोय, त्यावेळेस आपण एवढी फीस देतोय, तुम्ही कॉशन फी देखील मागताय. कॉशन फीस तर त्यांनी आम्हाला देणं गरजेचं आहे. कॉशन फी म्हणजे नेमकं काय? सिक्युरिटी म्हणजे कशा संदर्भातली? आमचा मुलगा म्हणजे आमची प्रॉपर्टी तुमच्याकडे आहे, तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेताय तुम्ही आणि आमच्याकडूनच पैसे मागताय तुम्ही, बरोबर आहे. हा एकंदरीत जो प्रकार आहे तो अवाजवी आहे, अवाजवी फीस आहे, मनमानी आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही एकंदरीत दादागिरी पण करण्याची पद्धत आहे. जसं की करंजाडे हा म्हणजे सर्वसामान्य लोकांचा एरिया आहे. ही फीस जर आमच्या एरियामध्ये घेतली जात असेल तर मग एवढे फीस देऊन कुणीच ॲडमिशन घेऊ शकणार नाही. मग ही सर्व्हिस तुम्ही बाहेरच्या लोकांसाठी चालू केलेली आहे का? करंजाडीतल्या लोकांनी ॲडमिशन घ्यायचं नाही आहे का? ज्यावेळेस की लोक ज्यावेळेस समजलं त्यांना की ॲडमिशन आता इथे चालू होणार आहेत म्हणून सगळे रिलॅक्स होते, दुसऱ्या इतर स्कूलमध्ये वगैरे त्यांनी इन्क्वायरी केली नाही किंवा ती विसंबून राहिली पण नाहीत, सगळे विसंबून राहिले ते ह्याच स्कूलवरती. आणि ज्यावेळेस हे फी स्ट्रक्चर आम्ही बघतो त्यावेळेस तर ही शॉकिंग न्यूज आहे की आमच्यासाठी.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.